माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ते उभं राहायला हवं होतं त्या मतदारसंघ त्याचा माझा डायरेक्ट संबंध उद्या तिथे उमेदवारच उभा केला नसता तर महाराष्ट्रात काय मेसेज गेला असता. त्यामुळे कुणीच निवडणूक लढवायची गरज आहे आणि आम्हाला माहीत होतं की ही काही तुलना होऊ शकत नाही दोघांची. अजित पवार त्यांचं गेले अनेक वर्षाचं असोसिएशन, सत्तेतले त्यांचं स्थान हे एका बाजूला आणि एक नौका तरुण एका बाजूला, त्यामुळे आम्हाला त्याची कल्पना होती.
युगेंत धंदापाणी करणार आहे, त्याचा काही राजकारणाशी दुरान्वय पण संबंध नाही. आणि त्यालाच बरोबर माझ्या सख्ख्या भावाच्या त्याच्या मुलाला माझ्या सख्ख्या पुतण्याला उभं करायचं काहीच कारण नव्हतं. मी तर सांगून दमलो की लोकसभेला माझी चूक झाली, चूक झाली, चूक झाली. परंतु चूक झाली म्हणजे काय, घरातलाच माणूस उभा करायचा. काय झालं इकडं आमच्या बाबा आत्राम, तिथंही घरातली मुलगी त्यांच्या विरोधात, त्यांची स्वतःची मुलगी उभी केली. माझ्या इथं सख्खा पुतण्या माझ्या विरोधात उभा केला. अशा अनेक ठिकाणी घरातलीच माणसं काढली आणि उभी केली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.